चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा.
रामकृष्ण हरी. मी हरिभक्त परायण श्यामसुंदर महाराज सुंदर. आज मी ज्या विषयावर आपल्याशी संवाद साधणार आहे या विषयावर बोलावं, आपल्या भावना व्यक्त कराव्यात असं अनेकदा वाटत होतं, परंतु मी वारकरी संप्रदायामध्ये काम करतो आणि ज्या विचारांचा जागर संतांनी केलेला आहे तो सत्यविचार लोकांमध्ये सांगत असताना त्यात काही लोकांच्या भावनाला त्या ठेच पोचतात आणि मग अशी बरीच लोकं माझ्यावर नाराज आहेत. त्यात आता मी ज्या विषयावर बोलणार आहे त्या विषयावर बोलल्यानंतर आणखीन काही लोकांची नाराजी येऊ शकते असं वाटल्यामुळे मी खूप दिवस या विषयावर बोलणं टाळत होतो. एकदा तर पूर्ण व्हिडिओ करूनही थांबलो होतो, पण या होणाऱ्या घटना या वारंवार होत आहेत तेव्हा काय करू आता धरून या भीड, निशंक हे तोंड वाजविले, हा तुकाराम महाराजांचा अभंग पुन्हा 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 माझ्या समोर यायचा आणि म्हणूनच मी आज या ठिकाणी त्या विषयावर बोलणार आहे. काय विषय आहे की जी महाराज मंडळी धर्मासाठी लढलं पाहिजे, धर्माभिमान जागवला पाहिजे, अशा प्रकारच्या धार्मिक अंगानं खूप मोठ्या प्रमाणात मांडणी करतात. त्याचबरोबर त्यांनी अनेक वेळेला राजकीय भूमिकाही घेतलेली आहे. जे विशिष्ट एका राजकीय पक्षाला लाभ होईल अशा प्रकारचं वारंवार त्यांनी भूमिका घेतलेली आहे आणि त्या पक्षाच्या विरोधात असणाऱ्या नेत्यांच्यावर अनेक वेळेला त्यांनी टीका केलेल्या आहेत. आणि जसे अध्यात्मामध्ये पूजनीय वंदनीय आहेत तसंच त्यांचं राजकीय क्षेत्रामधलं बोलणंही तेवढंच टोकाचं असतं आणि म्हणून जरा मी या विषयावर बोलणं टाळत होतो. पण अशी धर्माच्या बद्दल अभिमान असणारी, धर्माभिमान जागवणारी जी आदरणीय पूजनीय महाराज मंडळी आहेत त्यांच्याच मठामध्ये अत्यंत गंभीर प्रकारचे गुन्हे घडत आहेत. नेमकं धर्माची बाजू घेऊन घेऊन लढणाऱ्यांच्याच मनामध्ये, एक विशिष्ट पक्षाची बाजू घेऊन लढणाऱ्यांच्या मठामध्ये असे घटना का होतात असं मला पुन्हा पुन्हा प्रश्न पडतो आहे. आणि म्हणूनच कधीतरी हे आपलं मत मोकळं केलं पाहिजे आणि सोशल मीडियासारखा प्लॅटफॉर्म आपल्याला उपलब्ध आता झालेला असताना आपण हे आपलं म्हणणं मांडलं पाहिजे म्हणून मी आपल्याशी बोलतोय. एक अत्यंत पूजनीय वंदनीय महाराज आहेत की ज्यांना महाराष्ट्रातल्या वारकरी संप्रदायामधल्या सर्व तळागाळातल्या लोकांपासून ते आदरणीय वंदनीय पूजनीय असणाऱ्या ज्येष्ठ महाराजांच्यापर्यंत सर्वांनाच ते आदर्श वाटतात आहेत, ते आदरणीय बंडातात्या कराडकर.
म्हणलं तर त्या कराडकर यांनी अनेकदा राजकीय भूमिका घेतलेली आहे, धर्माच्याबद्दल भूमिका घेतलेली आहे, पण अशी राजकीय भूमिका घेणारे, धर्माच्याबद्दल तळमळीनं बोलणारे बंडातात्या कराडकर यांच्या मठामध्ये मठाधिपती पदाच्या वादातून माजी मठाधिपतीने आजी मठाधिपतीची हत्या केल्याची अत्यंत गंभीर घटना घडलेली. त्याच्यानंतर आळंदीमध्ये भगवान बाबा वारकरी शिक्षण संस्थेच्या माध्यमातून, मुलींची वारकरी शिक्षण संस्थेच्या माध्यमातून अनेक वर्ष वारकरी शिक्षण संस्था चालवणाऱ्या, अनेक मुलींना वारकरी घडवणाऱ्या सुनीताताई आंधळे, हरिभक्त परायण सुनीताताई आंधळे यांच्या मठातल्या घटनेबद्दलही खूप मोठ्या प्रमाणामध्ये गेल्या काही महिन्यामध्ये चर्चा झाली होती. त्यासुद्धा धर्माच्याबद्दल फार कडवट बोलतात. विशिष्ट विचारधारेचे लोक त्यांचे जागोजाग सत्कार करतात. जे अगदी स्पष्ट सांगायचं झालं तर सुषमा अंधारे यांनी आपली पूर्व विचारधारा थोडीशी बाजूला ठेवून शिवसेना उद्धव ठाकरे गटामध्ये प्रवेश केला आणि त्या अगोदर त्या आंबेडकरी चळवळीबद्दल, विद्रोही चळवळीबरोबर काम करत होत्या. तर त्यांनी कधीतरी 7-8 वर्षापूर्वी काहीतरी संतांच्याबद्दल, देवाच्याबद्दल केलेली वक्तव्य होती. नेमक्या त्या उद्धव ठाकरे गटामध्ये सहभागी झाल्या त्याच वेळेला ती सगळी वक्तव्य वर आणली. त्यावेळेला सुनीताताई आंधळे यांनी अत्यंत तिखट शब्दात सुषमाताई अंधारे यांच्यावर टीका केली होती आणि त्यांनी अशी खंबीर धर्माची बाजू घेतल्याबद्दल त्यांचे जागोजाग सत्कार झाले होते. ज्याच्यामध्ये धनंजयजी देसाई की जे अत्यंत हिंदुत्व नाही म्हणता येणार की सनातन धर्मासाठी मोठ्या प्रमाणामध्ये काम करतात. अगदी नथुराम गोडसेंची जयंती वगैरे साजरी करण्यासाठी ते पुढाकार घेतात. असे धनंजय देसाई यांच्यासारख्या अनेक सनातन अभिमानी, सनातनी धर्माच्या लोकांनी त्यांचा सत्कार केला होता. मी सनातनी हा शब्द पुन्हा पुन्हा वापरतो आहे, कारण आजपर्यंत आपण हिंदुत्व हिंदुत्व हा शब्द वापरत होतो. हिंदुत्वासाठी एक आलं पाहिजे, गर्व से कहो हम हिंदू आहे. पण आपण गेल्या काही दिवसामधलं जर वातावरण पाहिलं तर आपण गर्व से कहो हिंदू आहे हा शब्द थोडासा मागे पडू लागलेला आहे आणि आपण सनातन धर्मासाठी लढलं पाहिजे हा शब्द पुढे येतो आहे. आणि असं सनातन धर्मासाठी काम करणाऱ्या अनेक संघटनांनी सुनीताताई आंधळे यांचा जागोजाग सत्कार केलेला होता. आणि आत्ताच ताजी घटना आहे की ज्याच्यामुळे मी पुन्हा ह्या माझ्या भावना दाटून आल्या आणि आज मी माझा व्हिडिओ करण्यापासून स्वतःला रोखू शकलो नाही.
मला माहिती आहे वारकरी संप्रदायामधले अनेक लोक नाराज होणार आहेत, अनेक लोक मला टीका करणार आहेत, काही काही लोक माझ्यावर खालच्या पातळीवर बोलणार आहेत. पण कधीतरी आमच्या संतांनाही असा त्रास झाला. संतांनी ज्या ज्या वेळेला सत्य मांडलं, तुकाराम महाराजांनी सत्य मांडलं, गाथा बुडवण्याची वेळ त्यांच्यावर आली, मंबाजीने त्यांना मारहाण केली. ज्ञानेश्वर महाराजांनी संस्कृतमधलं तत्वज्ञान मराठीमध्ये आणून एक सर्वसामान्य माणसापर्यंत ते तत्वज्ञान पोहोचवण्याचा प्रयत्न केला, त्यांना त्रास झाला, त्यांच्या आईवडिलांना जीव द्यावा लागला. नामदेव महाराजांना मंदिरातून कीर्तन करताना हुसकावून लावलं, चोखोबा महाराजांना मारहाण झाली. तर ही मारहाण ज्या ज्या वेळेला सत्य लोकांसमोर सांगण्याची वेळ येते, खरा धर्म लोकांना सांगण्याची वेळ येते, त्यावेळेला असा त्रास होणार. आणि मग संतांनी एवढं सोसलं असेल तर तुम्ही थोडं खरं बोलायला का घाबरता, असा मला मी समजवलं आणि म्हणून मी हे बोलण्याचं धाडस करतोय. आताची ताजी घटना आहे, कोकणामधल्या लोटे परशुराम परिसरामध्ये जी एक फार मोठी धर्मशाळा आहे आणि त्याचबरोबर गोशाळा आहे. अनेक वर्ष ही गोशाळा तिथे आहे आणि त्या गोशाळेचे प्रमुख आहेत भगवान महाराज कोकरे. भगवान महाराज कोकरे हे कोकणामधलं अत्यंत प्रसिद्ध महाराज म्हणून प्रसिद्ध आहेत, तसे तरुण आहेत आणि अत्यंत कमी वयामध्ये त्यांनी गोशाळा ही खूप मोठ्या प्रमाणामध्ये केली. इतक्या त्यांनी गायी त्यांच्याकडे आहेत की अनेकदा त्यांना त्या गायीची व्यवस्थापन करणं त्यांच्या उपलब्ध साधनसामुग्रीमध्ये शक्य होत नव्हतं. त्यावेळेला त्यांनी या गायींना जगवण्यासाठी आपल्याला सरकारने मदत करावी, दानशूरांनी मदत करावी याची अनेकदा आव्हानं लोकांना केली. इतकंच नव्हे तर काही वेळेला आता मला ह्या इतक्या गायी जगवणं शक्य नाही, जर माझ्या गायी उपाशी असतील तर मी हे अन्नाचा घास घेणार नाही, अशा प्रकारची गोमातेची सेवा करणारे भगवान महाराज कोकरे यांची तिथे वारकरी शिक्षण संस्था सुद्धा आहे, मठ आहे आणि या मठामध्ये शिक्षण घेणाऱ्या दोन मुलींनी त्यांच्यावर लैंगिक अत्याचाराच्या तक्रारी केलेल्या आहेत आणि त्याच्यामुळे संपूर्ण कोकण परिसर आता सध्या ढवळून निघालेला आहे. कोण आहेत हे भगवान महाराज कोकरे? भगवान महाराज कोकरे सुद्धा बंडातात्या कराडकर, सुनीताताई आंधळे यांच्यासारखेच धर्माभिमानी आहेत. धर्मासाठी अत्यंत कडवट शब्दामध्ये आपल्या भावना व्यक्त करणारे आहेत आणि त्याचबरोबर ते राजकीय प्रचारामध्ये उघडपणे सहभागी होतात.
आपण जर यूट्यूबला गेलो आणि भगवान महाराज कोकरे यांचे व्हिडिओ पाहिले तर त्याच्यामध्ये तुम्हाला अनेक उघडपणे त्या ठिकाणी राजकीय सभांच्यामध्ये त्यांनी सहभाग घेतलेला दिसतो. त्यांच्या मठामध्ये मोठमोठे नेते येऊन गेलेले आहेत, ज्याच्यामध्ये आमचे भरत शेठजी गोगावले जे मंत्री आहेत, आमचे खासदार आमदार आणि माजी खासदार निलेशजी राणे त्यांच्या मठामध्ये अनेकदा गेलेले आहेत. अशा मोठमोठ्या राजकीय लोकांचा वावर त्यांच्या या मठामध्ये असतो. त्यांच्या या गोशाळेला मदत करण्यासाठी अनेक राजकीय पक्षांनी त्या ठिकाणी हातभार लावलेला आहे. असे भगवान महाराज कोकरे यांच्यावर लैंगिक अत्याचाराच्या तक्रारी दाखल झालेल्या आहेत. याच्याबद्दल तिथे त्यांना सध्या पोलिसांनी अटक केलेली आहे. बरं, या सगळ्याच प्रकरणामध्ये जे बंडातात्या कराडकर यांचं प्रकरण सोडलं तर या दोन्ही घटना ह्या लैंगिक अत्याचाराशी संबंधित आहेत. कुठल्या कुठल्या? सुनीताताई आंधळे आणि भगवान महाराज कोकरे. आता भगवान महाराज कोकरे यांच्या धर्मपत्नी यांनी आता असा खुलासा केला आहे की माझे पती हे अत्यंत सज्जन आहेत, वारकरी संप्रदायाचं काम करतात, धर्माचं काम करतात, गोशाळा मोठ्या प्रमाणामध्ये चालवतात आणि असे गोशाळा चालवत असताना काही लोकांना आम्ही जे ह्या गायी सांभाळतो आहोत हे पाहवत नाही, देखवत नाही. आमचं जे हे कर्तृत्व आहे काही लोकांच्या डोळ्यामध्ये खुपतं आहे आणि म्हणून जाणीवपूर्वक आम्हाला अडचणीमध्ये आणण्याचा प्रयत्न केलेला आहे, अशा प्रकारचा खुलासा केलेला आहे. आणि म्हणूनच म्हणजे अशाच प्रकारचं सुनीताताईच्या ताई यांनीही खुलासा केलेला आहे. मी त्याच्याबद्दलचा एक स्वतंत्र व्हिडिओ पुन्हा बनवणार आहे. म्हणजे या लैंगिक अत्याचाराच्या घटनांच्या मध्ये अनेकदा असा एक संशय घ्यायला आधार असतो की कुणीतरी याच्यामध्ये चुकीच्या तऱ्हेने आरोप केलेले आहेत वगैरे वगैरे वगैरे, आणि म्हणून त्या तसा खुलासा केला जातो. परंतु काही जरी असलं तरी भगवान महाराज कोकरे आता लैंगिक अत्याचाराच्या घटनेमध्ये आरोपामध्ये अटकेत आहेत. मग माझ्या मनामध्ये प्रश्न येतो की ज्या कोकरे महाराजांनी राजकीय पक्षांच्या व्यासपीठावर जाऊन त्या पक्षाचे प्रचार केले, अनेक नेते त्यांच्या मठामध्ये येऊन गेलेले आहेत, अनेक नेत्यांनी त्यांना गोशाळेसाठी मदत केलेली आहे. भगवान महाराज कोकरे आणि माझी तशी फार वेळा भेट झालेली नाही, परंतु ज्या वेळेला पंढरपूरमधील बडवे हटवलेले आहेत सध्या तिथे आणि सर्व जाती धर्माचे जातीचे पुजारी नेमणूक केलेली आहे. तर म्हणजे ते मंदिरावर आता त्या समितीवर वारकऱ्यांचे प्रतिनिधीसुद्धा घेतलेले आहेत. असं असताना पुन्हा ते सगळं आताची व्यवस्था काढून पूर्वी जसं ते बडव्यांच्या ताब्यात होतं तसं बडव्यांच्या ताब्यात पुन्हा मंदिर द्यावं अशा प्रकारची याचिका खासदार सुब्रमण्यम यांनी न्यायालयात दाखल केलेली आहे. त्यावेळेला सर्व वारकऱ्यांनी आम्ही मिळून की आता ज्या स्थितीमध्ये वारकऱ्यांच्या ताब्यामध्ये ज्या वारकऱ्यांच्या ताब्यामध्ये आणि सर्व जाती धर्मा जातीचे सर्व पुजारी आहेत ते तसेच राहिले पाहिजेत, यासाठी सर्व वारकरी आम्ही देहूमध्ये एकत्र आलो होतो. त्यावेळेला आदरणीय भगवान महाराज कोकरे, आता आदरणीय त्यांच्यावर लैंगिक अत्याचार चा आरोप आहे, तो पण म्हणणं चुकीचं आहे, त्याच्याबद्दल मी माझे शब्द मागे घेतो. पण भगवान महाराज कोकरे त्या मिटिंगला होते आणि त्यावेळेला त्यांचं गोशाळा, त्यांचं ते कार्य, त्यांच्याकडे जाणारे नेते मंडळी यांचं वारंवार मला कळत होतं, कारण मी पत्रकार म्हणून काम केले असल्यामुळे अनेकदा त्या गोष्टी वर माझं लक्ष होतं. पत्रकार म्हणून काम करत असताना त्यावेळेला त्यांच्या बातम्या वगैरे येत होत्या, त्यामुळे त्यांना असा ओळखत होतो. पण त्यावेळेला त्यांची प्रत्यक्ष भेट झाली आणि अनौपचारिक चर्चा सुरू असताना भगवान महाराजांनी त्यावेळेला एक राजकीय मोठी महत्वाकांक्षा व्यक्त केली होती. आम्ही अनौपचारिक बोलतो, प्रत्यक्ष मीटिंग सुरू व्हायची होती. त्यावेळी ते म्हणाले होते की आपण किती दिवस हिंदुत्वाच्या नावाखाली यांना मदत करायची, मग वारकऱ्यांना कधीतरी त्याच्यामध्ये सत्तेमध्ये प्रतिनिधित्व मिळणार की नाही, आणि असं मिळत नसेल तर वारकऱ्यांना आता इशारा दिला पाहिजे, आम्हाला सत्तेमध्ये प्रतिनिधित्व द्या, तुमच्यासाठी आता आम्ही किती दिवस फुकट झेंडे घेऊन फिरायचं, आम्हाला प्रतिनिधित्व द्या, नाही तर आम्ही उभे राहणार. म्हणून ही मीटिंग झाल्यानंतर आपण सर्व एकत्र येऊन आपले वारकऱ्यांचे काही उमेदवार, निवडणुका जरा पुढे जवळ आलेल्या होत्या विधानसभेच्या गेल्या वेळच्या 2024च्या, आणि म्हणून आपण आपले काही लोक उमेदवार उभे करू अशा प्रकारचा त्यांनी त्यावेळेला भूमिका मांडली होती. अर्थात त्यावेळेला ही देहूमध्ये मीटिंग झाली होती, त्यावेळेला अनेक मान्यवर मंडळी होती, त्यातल्या काही लोकांनी त्यांच्या म्हणण्याला दुजराही दिला, पण फार लोकांनी काही प्रतिसाद दिला नव्हता त्यांच्या तशा म्हणण्याला. बाकीच्यांचं म्हणणं होतं की आपण आध्यात्मिक क्षेत्रामध्ये काम करतो तर आपण वारकरी म्हणूनच राहिलं पाहिजे. तर अशी राजकीय महत्वाकांक्षा असणारे, असे राजकीय भूमिका घेणारे, असं धर्मासाठी लढायला सांगणारे भगवान महाराज कोकरे आज अटकेमध्ये आहेत. मग अशी राजकीय पार्श्वभूमी असणाऱ्या भगवान महाराजांच्या वर का आरोप झाला? राजकीय पार्श्वभूमी असणाऱ्या सुनीताताई किंवा धर्माच्या अभिमानी असणाऱ्या सुनीताताई आंधळे किंवा वारकरी संप्रदायामधलं अत्यंत पूजनीय वंदनीय व्यक्तिमत्व असणाऱ्या आमचे बंडातात्या कराडकर यांच्या विद्यमान मठाधिकाऱ्या माजी मठाधिपतीला तुरुंगात का जावं लागलं, असे प्रश्न निर्माण होतात. त्यावेळेला मन अस्वस्थ होतं. आज आपण भगवान महाराज कोकरे यांच्याविषयीची ही सगळी माहिती आपण या ठिकाणी मांडण्याचा प्रयत्न केला आहे. व्हिडिओ विस्ताराच्या भयापोटी मी आज या ठिकाणी हाच प्रश्न घेऊन थांबतो आहे की या राजकीय पक्षांची बाजू घेणारे, राजकीय प्रचार उघडपणे करणारे, म्हणजे मागच्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये त्यांनी थेट राजकीय विधान केलं होतं राजकीय पक्षाच्या व्यासपीठावर जाऊन, शिंदे गटाचे आदरणीय भरतशेठ गोगावले यांच्या व्यासपीठावर जाऊन की उद्धव ठाकरेंनी आपली शिवसेना चा जो धनुष्यबाण आहे तो मातीत मिसळून टाकला होता, तो आदरणीय शिंदे साहेबांनी वर आणला, असं त्यांचं ते वक्तव्य होतं. म्हणजे इतकी उघड भूमिका घेणारे भगवान महाराज खोपरे आज शिंदे गटाची सत्तेमध्ये सहभाग आहे. आदरणीय सर्व नेते मंडळी त्यांच्या पाठीशी असतात. असं असताना आज त्यांना तुरुंगात का जावं लागलं? राजकीय पाठबळ असणारे, राजकीय आश्रय असणारे महाराज मंडळींच्याच आश्रमामध्ये असे गुन्हे का होतात असा मला प्रश्न पडलेला आहे. आपल्याला जर याच्याबद्दलचं काही उत्तर माहिती असेल तर आपण कॉमेंटमध्ये जरूर टाका. मी उद्याला सुनीताताई आंधळे त्यांची एकंदर पार्श्वभूमी आणि त्यांनी त्यावेळेला काय वक्तव्य केलं होतं, त्याच्यानंतर काय काय प्रकार झाले होते याबद्दलचा व्हिडिओ मी लवकरच करीन. आणि शेवटी बंडातात्या कराडकर यांच्या मठामध्ये हत्या का झाली, त्या हत्येमध्ये कोण सहभागी होतं, त्याच्यामध्ये बंडातात्यांच्या भूमिकेबद्दल काही हत्या करणाऱ्याच्या मनामध्ये काय भावना होत्या, या सर्वावर मी पुढच्या व्हिडिओमध्ये बोलेल. आज याच ठिकाणी थांबूया. रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी.